सुप्रभात. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण वाढीव पेन्शन संदर्भात रीट याचिका क्रमांक सोळाशे छे सेहेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस ही नागपूर हायकोर्टात दाखल केलेली आहे. अर्थात ही रीट याचिका आपण मार्चमध्ये दाखल केली. मार्चमध्ये दाखल केल्यानंतर ती त्यामध्ये आक्षेप हायकोर्टाने नोंदवले आणि आपण त्या आक्षेपांची परिपूर्तता एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला केली. त्यामध्ये जवळपास मला सतरा पेजेस टाईप करावे लागले आणि अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसला ती तत्कालीन बेंच श्री सांबरे साहेबांच्या समोर सुनावणीस आली. परंतु त्या दिवशी मला काही काम असल्यामुळे मी अनुपस्थित होतो. परंतु सर्क्युलेशन घेऊन चार एप्रिल दोन हजार पंचवीसला श्री सांबरे साहेबासमोर सुनावणीस आली आणि त्यांनी चार एप्रिलला नोटीस काढण्याचे आदेश दिले आणि तिन्ही कंपन्यांच्या ज्या एक्झिस्टिंग आणि रिटायर्ड एम्प्लॉईजना त्या ठिकाणी कव्हरअप केलं. म्हणजे थोडक्यात एकसष्ट हजार चाळीस हे जे सी पी एफ सेक्शननी जे मंजुरी दिली ते संपूर्ण ऑनलाईन ॲप्लिकेशन रिजेक्ट केल्या गेले आणि त्यामध्ये छत्तीस हजार रिटायर्ड एम्प्लॉई आणि चोवीस हजार एक्झिस्टिंग एम्प्लॉई त्या ठिकाणी कव्हरअप झाले. चार एप्रिलच्या सुनावणीनंतर ही सुनावणी दोन मे दोन हजार पंचवीसला होणार होती, परंतु त्या ठिकाणी जे सात रिस्पॉन्डंट आहेत त्यांना नोटीस सर्व न झाल्यामुळे दोन मे दोन हजार पंचवीसला ही रीट याचिका लिस्टिंग झाली नाही, म्हणजे त्या दिवशी सुनावणीस आली नाही. त्यानंतर आपण सर्क्युलेशन घेऊन या केस संदर्भात सुनावणी करायची असे ठरवले होते, परंतु रिस्पॉन्डंट नंबर एक मिनिस्ट्री ऑफ लेबर आणि रिस्पॉन्डंट नंबर दोन Central Provident Fund Commissioner New Delhi यांना नोटिसेस पोचल्याची पोच हायकोर्टात न आल्यामुळे सर्क्युलेशन घेऊनही ही केस सुनावणीस आली नाही.
त्यानंतर सांबरे साहेब दिल्लीला बदली झाल्यामुळे त्या ठिकाणी दुसरं बेंच आलं. दुसरं बेंच आल्यानंतर आपण पुन्हा सर्क्युलेशन घेतलं आणि तीस जुलै दोन हजार पंचवीसला आपल्याला सर्क्युलेशन मिळालं आणि ही केस त्या ठिकाणी तीस जुलैला लिस्टिंग झाली. श्री किलो साहेबांच्या बेंचसमोर याबाबत सुनावणी झाली आणि सुनावणीच्या नंतर जज साहेबांनी असे आदेश दिले की जी ज्या लोकांना म्हणजे रिस्पॉन्डंट नंबर वन आणि रिस्पॉन्डंट नंबर टू यांना जी नोटीस मिळाली की नाही, याची पावती जी आली नाही, त्याच्यासाठी आपण प्रायव्हेट मोडनी ती नोटीस जी आहे ती सर्व करावी, अशा प्रकारचे आदेश होते. आपण सहा तीस तारखेनंतर, तीस जुलैनंतर आपण रजिस्टर्ड पोस्टाने ते दिल्लीला मिनिस्ट्री ऑफ लेबर आणि सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर यांना आपण नोटीस पाठवली आणि ती त्यांना सहा ऑगस्टला नोटीस मिळाली. सहा ऑगस्टला नोटीस मिळाल्यानंतर मग आपण अफिडविट फाईल केलं कोर्टामध्ये की सहा ऑगस्टला ती हे जे नोटीस आहे ती notice respondent number one Ministry of Labour आणि respondent number two Central Provident Fund कमिशनरला मिळाली. त्यानंतर चार आणि पाचला दिल्लीला आंदोलन असल्यामुळे आपले सरचिटणीस, महासरचिटणीस श्री वीरेंद्र सिंग राजावत हे दिल्लीला असल्यामुळे त्यांनाही प्रत्यक्षपणे नोटीस सर्व करायला सांगितली आणि त्यांनी ती विनंती मान्य करून सहा तारखेला प्रत्यक्षरित्यासुद्धा नोटीस सर्व झाली आणि त्यामुळे कुठलेच हर्डल आता शिल्लक नव्हते आणि त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट नंबर सेवनचा वकालतनामा सादर झालेला आहे. Respondent number three two six म्हणजे बांद्र्याचे जेवढे काही R P F C commissioner आहेत, ठाणे, बांद्रा, दादर, आणखीन एक पवई, अशा प्रकारे चारही लोकांचे चारही लोकांचे वकिलांचे वकालतनामा त्या ठिकाणी दाखल झाले. आणि ही केस तेराला म्हणजे तेरा ऑगस्टला सुनावणीला आली. आपण त्या दिवशी इंटेरिम रिलीफ मागणार होतो. इंटेरिम रिलीफ अशा प्रकारे की रिजेक्ट the जे ॲप्लिकेशन्स रिजेक्ट केलेले आहेत ते रिस्टोर करा आणि पेन्शन और हायर वेजेससाठी प्रोसेस करा, अशा प्रकारचा आपण इंटेरिम रिलीफ मागितलं मागितलेलं मागणार होतो. आणि ही प्रेयर आपल्या रिट पिटिशनमध्ये सुद्धा समाविष्ट केलेली आहे. आणि त्यानुसार आपला तीस जुलैला नऊशे एक्क्याऐंशी नंबर होता, सॉरी तीस जुलै नाही, तेरा ऑगस्टला नऊशे एक्क्याऐंशी नंबर होता आणि चार वाजता सुनावणी झाली. अर्थात आपण त्यावेळेला इंटरिम रिलीफ द्यावा अशी आपण कोर्टाला विनंती केली, हायकोर्टाला. त्यांनी सांगितलं की रिप्लाय येऊ द्या आणि नंतर बघू. परंतु नंतर मात्र त्यांनी असा आदेश दिला की या ठिकाणी माझ्या बेंचसमोर ही केस सुनावणीला येऊ शकणार नाही, म्हणजे not before मी अशा प्रकारचा आदेश त्या ठिकाणी दिला. अर्थात मी त्यावेळेला कारण विचारलं, त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं की तुम्ही कारण तुमच्या फ्रेंड्सना विचारा. तर ज्या वेळेला कोर्टचा किंवा त्या जस्टिस साहेबांचा त्या ठिकाणी कुठलं तरी कारण असेल आणि म्हणून त्यांनी त्याला नकार दिला. कारण किलोर साहेब नागपूरला वकिलीची प्रॅक्टिस करत होते आणि त्याच्यामध्ये कदाचित जे रिस्पॉन्डंटचे वकील आहेत ते कदाचित त्यांचे मित्र असावेत आणि म्हणून कदाचित त्यांनी असं म्हटलं असावे की not before me in which the bench is headed by the honourable Justice Shri Kilor साहेब. तर आता त्यांच्या बेंचसमोर आपली केस लागणार नाही आणि म्हणून पुढची तारीख आता दहा सप्टेंबर आहे. परंतु त्या अगोदर आमचे जे सहकारी आहेत ज्यांचा आपल्यातर्फे वकालतनामा आहे श्री सांगोडे साहेब, ते नागपूरला असतात, ते सोमवारी या संदर्भात सर्क्युलेशन घेऊन पुढच्या सोमवारी म्हणजे जवळपास पंचवीस तारखेला सुनावणी घेण्याचा प्रयत्न आपला सुरू आहे. आणि ही जी रीट याचिका आहे, आता ही रीट याचिका जावडेकर मॅडमच्या बेंचच्या समोर म्हणजे बी कोर्टामध्ये ती ट्रान्सफर होईल आणि त्या ठिकाणी सुनावणी होईल. थोडक्यात आता याच्यानंतर जस्टिस किलोर साहेबांकडे आपल्या केसची सुनावणी होणार नाही, तर ती जावडेकर मॅडमच्या बी कोर्टामध्ये सुनावणी होईल, असं एकूण अशी एकूण परिस्थिती आहे. आपण जे अठ्ठावीस जुलैला पर्शिस फाईल केलं, त्याच्यामध्ये तेवीस मे दोन हजार पंचवीसला जे पत्र आहे सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनरचं, ते पत्र आपण त्या ठिकाणी सादर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टी मान्य केल्या आहे की या ठिकाणी रिजेक्ट करताना घाई झाली आणि ट्रस्ट रूल्सबाबतसुद्धा या ठिकाणी त्याचं इंटरप्रिटेशन बरोबर काढल्या गेलं नाही. हे डॉक्युमेंट जे आहे आपण हायकोर्टामध्ये पर्शिसच्या माध्यमातून सादर केलं. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये किती फॉर्म्स रिजेक्ट झाले पूर्ण भारतामध्ये याच्याबद्दल अतारांकित प्रश्न किंवा तारांकित प्रश्न दोनपैकी काही असेल तर तो विचारला गेला होता आणि त्यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये जवळपास रिजेक्शनचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त आहे. जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये दोन लाख एक्क्याऐंशी हजार सातशे तीस जे आहेत ऑनलाईन ॲप्लिकेशन रिसीव्ह झाले, त्याच्यामध्ये सोळा हजार एकशे सदतीस फक्त डिमांड लेटर दिले आणि दोन लाख त्रेसष्ट हजार दोन लाख सहा हजार तीन दोन लाख त्रेसष्ट हजार सेहेचाळीस two six three zero four six म्हणजे दोन लाख त्रेसष्ट हजार सेहेचाळीस अशा प्रकारे फॉर्म्स रिजेक्ट झाले. त्याचं पर्सेंटेज आहे ninety three point three seven. तर अशा मोठ्या प्रमाणावर रिजेक्ट झाले, याच्यामध्ये आपल्या एकसष्ट हजार चाळीसचा समावेश आहे. त्याच्यानंतर पूर्ण भारताचा विचार केला तर भारतामध्ये पंधरा लाख चोवीस हजार एकशे पन्नास अप्लिकेशन रिसीव्ह झाले. त्याच्यामध्ये चार लाख पा चार लाख पाच हजार पाचशे त्र्याहत्तर चार लाख पाचशे त्र्याहत्तर म्हणजे four double zero five seven three एवढे डिमांड लेटर दिले आणि अकरा लाख एक हजार पाचशे ब्याऐंशी जे आहेत हे रिजेक्ट केलेत. याचं प्रमाण आहे बहात्तर पॉईंट ट्वेंटी एट पर्सेंट. आणि हे सुद्धा डॉक्युमेंट जे आहे आपण हे डॉक्युमेंटसुद्धा त्या ठिकाणी कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचं जे तेवीस पाच ते पंचवीसचं जे पत्र आहे सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनरचं, की त्याच्यामध्ये त्यांनी ॲडमिट केलेलं आहे की proportion of rejection of online application is high. The cases have been rejected in spite of the fact that the exempted provident fund trust rules did not contain explicit bar in contribution to E P S ninety five. अशा प्रकारे त्या ठिकाणी असं त्यांनी म्हटलेलं आहे की rejection must be based on substantial and justified reasons. आणि हे जे क्लॅरिफिकेशनचं लेटर आहे आपल्या तेवीस पाच दोन हजार पंचवीसचं जे पत्र आहे ते आपण दाखल केलेलं आहे. आता यासाठी सोमवारी म्हणजे या सोमवारी सर्क्युलेशन घेणार आहोत आणि सर्क्युलेशन समजा जर पुढच्या आठ दिवसानंतर मिळालं सोमवारी म्हणजे पंचवीस तारखेला, तर पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी सुनावणी घेण्याचा प्रयत्न करू. पंचवीस तारखेला जर आपल्याला सर्क्युलेशन मिळालं नाही तर मग दहा सप्टेंबरला ती तारीख लागलेली आहे. अशा प्रकारचे डेव्हलपमेंट्स या ठिकाणी आहेत आणि आपल्याला खात्री आहे की त्या ठिकाणी आपल्याला यश मिळेल. आणि not before मी असं जे किलोर सरांनी म्हटलेलं आहे ते कदाचित त्यांचे त्यांचा काही त्यांची काही समस्या असेल किंवा जे रिस्पॉन्डंट आहेत ते कदाचित त्यांचे मित्र असतील, कारण किलोर सरांनी वकिलीची प्रॅक्टिस त्या नागपूर हायकोर्टामध्ये केलेली आहे आणि त्या अनुषंगाने मित्र आहेतच आणि कदाचित यामध्ये म्हणजे या प्रकरणामध्ये सोळाशे सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रकरणामध्ये कदाचित रिस्पॉन्डंटच्या वतीनं वकालतनामा जे दाखल केलेलं आहे ते कदाचित त्यांचे मित्र असतील आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी आपल्या केसबाबत हिअरिंग करण्यासाठी असमर्थता व्यक्त केलेली आहे आणि त्या ठिकाणी not before मी असं म्हटलेलं आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जी ऑर्डर झाली ती मी प्रत्येक ठिकाणी कम्युनिकेट केलेली आहे आणि चांगलं होण्यासाठी मी स्वतः आणि आमचे मित्र एच एन सांगोडे नागपूर हे प्रयत्नशील आहोत आणि आपल्याला पूर्णतः यश मिळेल अशी खात्री आहे. थोडासा वेळ लागू शकेल कारण ही कोर्टाची प्रोसेस आहे आणि त्यामुळे थोडासा वेळ लागेल, परंतु निकाल मात्र आपल्या बाजूनेच लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या ई पी एस नाईंटी फाईव्हच्या रिटायर्ड पेन्शन पेन्शनर्सनी आणि एक्झिस्टिंग एम्प्लॉईनी याची खात्री बाळगावी, निश्चिंत राहावं आणि आपल्यालाच यश मिळेल याची पूर्ण खात्री आपल्याला आहे असा गृहीत धरून आपण चालूया आणि यश मिळण्यासाठी प्रयत्न करूया. आपली या संदर्भात सोबत असणे आवश्यक आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या संदर्भामध्ये प्रयत्नशील असावे आणि जे काही डेव्हलपमेंट्स होतील ते डेव्हलपमेंट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं विनंती करून आजचे भाष्य या संबंधात जी माहिती द्यायची होती ती माहिती आपल्याला दिलेली आहे. आपल्याला काही क्वेरीज असतील तर आपण nine eight two three seven five nine six zero seven, पुन्हा एकदा nine eight two three seven five nine six zero seven यावर क्वेरीज विचारू शकता. अर्थात ती क्वेरीज विचारण्याची जी वेळ आहे ती सायंकाळी आपण विचारलं तर बरं होईल. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आणि या ठिकाणी आजच्या माझ्या विचारांना पूर्णविराम देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.